मकर संक्रांती 2025 या वर्षी तुम्ही हिरवा रंग परिधान करू शकतात. हिरवा रंग परिधान केल्यामुळे दीर्घ आयुष्य, ताजेपणा, प्रजनन क्षमता आणि नूतनीकरणाचे प्रतीक मिळते. मकर संक्रांती 2025ला तुम्ही लाल रंगाची साडी परिधान करू शकतात. त्याचप्रमाणे पुरुषांना देखील लाल रंगाचे वस्त्र प्रदान करू शकतात. लहान मुलांना देखील तुम्ही लाल रंगाचे कपडे घालू शकतात. लाल रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे उत्कटता, प्रेम, ऊर्जा, भावना आणि उत्साह वाढत असतो. तसेच मकर संक्रांतीला 2025 या वर्षी तुम्ही नारंगी रंग देखील परिधान करू शकतात. नारंगी रंग परिधान केल्यामुळे ऊर्जा, सर्जनशीलता, मजा, उत्साह, चैतन्य यांची भरभराटी मिळत असते. तर मकर संक्रांत 2025ला तुम्ही कुठली साडी परिधान करू नये ते आपण आता बघूया. यंदा संक्रांती देवी ही पिवळ्या रंगाची साडी नेसून येणार. यंदा आपण संक्रांतीमध्ये पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू शकत नाही. त्यामुळे यंदा थंडीपासून संरक्षण करण्यासाठी गडद रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.